महिला आयोगाच्या कार्यपद्धती, मार्गदर्शक तत्व आणि अडचणींचा आढावा घेण्यासंदर्भात आज विशेष बैठक बोलावण्यात आली होती. विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर आयोगाच्या कार्यपद्धतीवर अनेकांनी तीव्र नापसंती व्यक्त केली होती. त्यावर आज चर्चा झाल्याचं समजतंय. बैठकीला महिला आयोगाच्या अध्यक्ष rupali chakankar उपस्थित होत्या. मात्र या बैठकीआधी नाराजी नाट्य पाहायला मिळालं. आयोगावर काम केलेल्या अनेक माजी सदस्यांना बैठकीचं निमंत्रणच नव्हतं. यात अकोल्याच्या डॉक्टर asha mirge, नागपूरच्या abha pande यांना निमंत्रण नव्हतं. मात्र वंचितमध्ये असलेल्या मंडळाच्या माजी सदस्य डॉक्टर utkursha rupvate यांना बैठकीचं निमंत्रण होतं. दरम्यान महिला आयोगाच्या बैठकीला न बोलावल्यानं महिला आयोगाच्या माजी सदस्य asha mirge, ठाकरे गटाच्या नेत्या kishori pednekar आणि sushma dhare यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
vidarbha त काही महिलांवर अन्याय अत्याचारच होत नाही, फक्त मुंबई, पुणे, नाशिक इकडेच होतात. आणि त्या महिलांवरच्या अत्याचारांची उत्तरं शोधण्याची समज फक्त तिकडच्याच समाजसेविकांना, राजकारण्यांना आहे, हा जो गैरसमज आहे. माजी राज्य महिला आयोग सदस्य असलेली चंद्रपूरची vijaya bangad, नागपूरच्या neeta thakre आणि abha pande, अमरावतीच्या महिला बाल कल्याण मंत्री म्हणून काम केलेले yashomati thakur आणि अकोल्याची मी डॉक्टर asha mirge, या vidarbha च्या अख्ख्या 11 जिल्ह्यांमधल्या कोणालाही रिप्रेझेंटेशन दिलं नाही. म्हणजे मी असा अर्थ घेते की फक्त आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी लुटूपुटूचं आम्ही फार मोठी काहीतरी मिटिंग घेतोय असा आव आणण्यात येतोय. With due respect to Neelam Gorhe.
Neelam गोरेंची he style आहे. गेल्या 24 वर्षात वेगवेगळ्या स्टाईलनी त्यांनी ते पद टिकवलं. त्यांना स्वतःकडे केंद्र बिंदू बनून राहण्यामध्ये त्यांना आवड आहे. तर त्या आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत त्यांना चार शब्द काही चांगले सांगणं सोडून स्वतःला केंद्रित करून ज्या पद्धतीने एक तर त्यांना अधिकार दिला कोणी, त्या बोलू नाही शकत, त्यांना ती सवय, त्यांना कधीच आपल्या पुढे कोण जाणारा नको आहे.
मला तर आपल्याकडूनच कळते अशी काही बैठक असल्याचं आणि एकतर त्या बैठकीचं काही माहीत नाही आहे. दुसरं असं की बैठक बोलावली ते कुठल्या अधिकार कक्षेत बोलावली ते पण कळलं नाही. म्हणजे महिला आयोगाची जी नेमणूक असते ती महामहिम राज्यपालांकडून होते, त्यामुळे त्या आयोगाच्या संबंधाने काही क्वेरीज असतील, काही प्रश्न असतील, काही दुरुस्त्या असतील, रदबातल किंवा नव्याने नियुक्ती काहीही असेल तर मला वाटतं त्या संबंधाने महामहिम राज्यपालच त्याच्यावर निर्णय घेऊ शकतात. त्यामुळे इतर कोणीतरी त्यावर बैठका लावून मी काहीतरी फार वेगळं करते, जगावेगळं, असं काही दाखवायची गरज नाहीये.